प्रियंका गांधी यांचे पहिल्याच दिवशी संसदेत मोठे विधान. हातात संविधानाची प्रत घेऊन शपथ घेतली. प्रियंका गांधी यांनी हिंदीतून खासदारपदाची शपथ घेतली. यावेळी त्यांनी राहुल गांधींप्रमाणेच संविधानाची प्रत हातात धरली होती. केरळमधील वायनाडमधून निवडणूक जिंकल्यानंतर प्रियंका गांधी आज गुरुवारी पहिल्यांदाच लोकसभेत पोहोचल्या. त्यांना खासदार म्हणून शपथ देण्यात आली. प्रियंका संसदेत पोहोचल्यावर काँग्रेस नेत्यांनी त्यांचे बाहेर स्वागत केले. संसदेत प्रियंकाने हातात संविधानाची प्रत घेऊन हिंदीत शपथ घेतली. प्रियंका खासदार झाल्याबद्दल आई सोनिया गांधी म्हणाल्या की, आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही सर्व खूप आनंदी आहोत. केरळची प्रसिद्ध कसावू साडी नेसून प्रियंका संसदेत पोहोचली. राहुल आणि सोनिया यांच्यासोबत प्रियंकाचे पती रॉबर्ट वाड्रा हे देखील संसदेत उपस्थित होते. शपथ घेतल्यानंतर प्रियंकाने काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खरगे यांचे आशीर्वाद घेतले. पहिल्यांदाच गांधी घराण्यातील तीन सदस्य संसदेत उपस्थित आहेत. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल हे उत्तर प्रदेशातील रायबरेलीचे खासदार आहेत आणि प्रियंका केरळमधील वायनाडमधून खासदार आहेत. तर सोनिया राजस्थानमधून राज्यसभा सदस्य आहेत.
मैं प्रियंका गांधी वाड्रा, जो लोकसभा की सदस्य निर्वाचित हुई हूँ, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करती हूँ कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगी। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगी तथा जिस पद को मैं ग्रहण करने वाली हूँ उसके कर्तव्यों का श्रद्धा पूर्वक निर्वहन करूंगी। जय हिंद।
Maharashtra Shri.